नमस्कार. आज अनेक पॅरेंट्स आमच्याकडे त्यांच्या मुलांविषयी तक्रार घेऊन येतात आणि तक्रार तरी काय हो, अगदी कॉमन तक्रार की मुलं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत आणि परिणाम काय तर परीक्षेमध्ये मार्क कमी. तर त्यावर काहीतरी उपाय सांगा. आपल्याकडे ह्या प्रॉब्लेमवरती अगदी रामबाण उपाय आहे. ते जर तुम्ही फॉलो केलात ना तर तुम्हाला तुमच्या मुलामध्ये अगदी अनपेक्षित बदल घडून आलेले दिसतील. तर हे उपाय नेमके कोणते? ह्या उपायांना आपण दोन भागामध्ये विभागू शकतो, म्हणजे त्याचे दोन पार्ट्स करू शकतो. एक म्हणजे स्पिरिच्युअल, आध्यात्मिक, आणि दुसरं म्हणजे प्रॅक्टिकल, जे आपल्याला आपल्या रुटीन लाईफमध्ये त्याचा समावेश करून घ्यायचा आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण स्पिरिच्युअल उपाय बघूया. आता स्पिरिच्युअल उपाय आध्यात्मिक म्हटल्यावर तुम्ही म्हणाल पूजा वगैरे असं काहीतरी आलं आणि म्हणाल आम्ही तर रोज पूजा करतो, जे काही आमच्यामध्ये पद्धत आहे ते सगळं करतो, ह्याच्या व्यतिरिक्त आणि काय करायचं आहे? होय, ह्याच्या व्यतिरिक्तच तुम्ही मुलांसाठी काहीतरी करायचं आहे. तुम्हाला ज्यावेळेला एक स्पेसिफिक, एक स्पेशल रिझल्ट हवा असतो ना, त्यासाठी उपाय पण तसे स्पेशल आणि खास वेगळे करावे लागतात, मगच तुम्हाला तो वेगळा रिझल्ट दिसून येईल. तर ह्याच्यासाठी करायचं आहे काय? अगदी साधे सोपे उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कुठला तरी एक उपाय केला तरी चालेल, सगळे उपाय केले तरी चालतील. बरं, सगळ्यात पहिला साधा सोपा उपाय म्हणजे नामस्मरण. तुम्ही रोजच्या पूजेमध्ये जे काय नामस्मरण करत असाल, ओके, it's okay, ते करायलाच हवं आहे. पण हे जसं मी सांगितलं की एक खास उद्देश धरून, एक संकल्प करून तुम्ही सुरुवात करायची की मी हे जे काही करते, स्पेशल काही जे करते ते माझ्या मुलाच्या रिझल्टसाठी, माझ्या मुलीच्या प्रगतीसाठी, त्याच्या भल्यासाठी, तिच्या भल्यासाठी, तिच्या सक्सेससाठी मी हे करते. तर त्यासाठी करायचं आहे आपल्याला नामस्मरण. बरं, नामस्मरण कुठलं करायचं ह्याला काही बंधन नाही आहे. तुम्ही कुठलंही नामस्मरण करू शकता. ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ, महामंत्र किंवा ओम गं गणपतये नमः अशा कुठल्याही मंत्राचा जप तुम्ही करू शकता. एक माळ नित्यनियमाने जपायची, म्हणजे 108 वेळा त्या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. जसं मी सांगितलं, तुमच्या रोजच्या पूजेच्या व्यतिरिक्त हे नामस्मरण खास तुमच्या मुलांसाठी तुम्ही करायचं आहे. बरं, पहिला उपाय झाला नामस्मरण. आता दुसरा उपाय आहे स्तोत्रपठण. तुम्ही खास आपल्या मुलांसाठी एक स्तोत्र सिलेक्ट करा आणि ते नित्य नियमाने वाचा किंवा पाठ असेल तर ते त्याचं पठण करा. बरं, स्तोत्र कुठलं म्हणायचं ह्यालाही काही खास असं बंधन नाही आहे. गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष, आणि ॲक्च्युली खास विद्यार्थ्यांसाठी एक स्पेशल स्तोत्र आहे प्रज्ञा विवर्धन स्तोत्र. हे सगळे स्तोत्र आपल्या ह्या चॅनलवरच आहेत. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन, नक्की चेक करा. प्रज्ञा विवर्धन स्तोत्राचे तर रिझल्ट पण आमच्याशी शेअर केलेत काही स्टुडंट्सनी. तर प्रज्ञा विवर्धन स्तोत्र हे खरंच विद्यार्थ्यांसाठी खूप खास आहे. पालकांनी खरंच रोज म्हणा, एक उद्देशनी म्हणा, तुम्हाला हमखास रिझल्ट मिळणार म्हणजे नक्की मिळणार. ह्यानंतरचा एक सिम्पल उपाय म्हणजे मेडिटेशन. सिम्पल मेडिटेशन करायचं आहे, पण मेडिटेशन कसं करायचं आहे? ह्या मेडिटेशनमध्ये तुम्ही व्हिज्युअलायझेशन करायचं आहे. व्हिज्युअलायझेशन म्हणजे काय? एक 10 मिनटं मेडिटेशन जे तुम्ही करता त्या वेळेमध्ये जसं तुम्ही टीव्हीवर सिरियल बघता, पिक्चर बघता, त्याप्रमाणे आपल्या मुलाचं लाईफ तुम्हाला कसं हवं आहे, त्याच्या प्रगती पुस्तकात मार्क्स कसे हवेत, किती हवेत, तो अगदी छान अभ्यासाला कसा बसावा, तुमच्याशी त्यांनी कसं वागावं, जे काही तुम्हाला अपेक्षित असेल ना ते अगदी डोळ्यासमोर घडतंय तसं एक मूव्हीसारखं व्हिज्युअलाइज करायचं आहे. तर हे मेडिटेशनमध्ये तुम्ही हे काम करायचं आहे. घडेल नाही घडेल ह्या शंकांपासनं दूर राहा. ह्या शंका आपल्यापासनं अगदी दूर सारून टाका. व्हिज्युअलायझेशन करा, मेडिटेशन करा, रेग्युलर करा आणि बघा रिझल्ट तर मिळणारच आहे. ह्यानंतरचा आणखी एक उपाय म्हणजे तुम्ही कुठलीही हिलिंग टेक्निक वापरू शकता. रेकी हिलिंग करू शकता, प्राणिक हिलिंग करू शकता. ह्यासाठी तुम्ही कुठल्याही हिलरची मदत घेऊ शकता किंवा तुम्ही स्वतः काही या हिलिंग टेक्निक शिकून तुम्ही तुमच्या मुलांना हील करू शकता. हिलिंग म्हणजे फक्त आजारी झाल्यावरच हील करतात असं नाही आहे. हील म्हणजे त्या मुलाची एनर्जी लेवल वाढवणे, त्याला एक आवश्यक ती एनर्जी प्रोव्हाइड करणे, जेणेकरून तुम्हाला अपेक्षित रिझल्ट त्याच्याकडून मिळेल. तर कुठलीही हिलिंग टेक्निक वापरा. हिलिंग टेक्निक बरोबर जमल्यास थोडे क्रिस्टल्स वापरा. तर ह्या पद्धतीने पण तुम्ही तुमच्या मुलांमध्ये योग्य ते पॉझिटिव्ह रिझल्ट घडवून आणू शकता. आणि ह्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट, जे कराल ते मनापासून करा, विश्वासाने करा, त्या एनर्जीवरती विश्वास ठेवून करा आणि तुमच्या मुलाची प्रगती, तुमच्या मुलाचं लाईफ तुम्हाला कसं हवं आहे ही जबाबदारी इतर कुणाची नसून ही पालकांची जबाबदारी आहे. तुमच्या मुलाचं लाईफ तुम्हाला कसं हवं आहे हे घडवणं 100% तुमच्या हातात आहे. तर ह्या कर्तव्याची जाणीव ठेवून हे उपाय करा.
उपाय करायला सुरू करा. थोडे दिवसांनी तुम्हाला विश्वास बसणार नाही की हीच ती व्यक्ती आहे किंवा हाच तो मुलगा, हाच ती मुलगी आहे ज्याच्यासाठी मी थोडे दिवस आधी हा उपाय सुरू केला आहे. तुम्हाला अनपेक्षितपणे बदल तुमच्या मुलांमध्ये घडून आलेले दिसतील. खरंच उपाय सुरू करा आणि बघा काय चमत्कार घडतो ते तुमच्या लाईफमध्ये. तर हे झाले स्पिरिच्युअल उपाय. जसं मी सांगितलं की प्रॅक्टिकल उपाय पण आहेत आपल्याकडे, पण त्या प्रॅक्टिकल स्टेप्सचा, त्या प्रॅक्टिकल उपायांचा व्हिडिओ मी आमचं जे एज्युकेशनल चॅनल आहे वृषिराज क्लासेस, हे त्यावर अपलोड केलेला आहे. त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तो व्हिडिओही अवश्य बघा. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी नेमकं तुम्ही काय करायचं आहे. तर तो व्हिडिओही नक्की पहा. आणि आज अनेक पालकांना ह्या अशा उपायांची गरज आहे, तर त्यासाठी हे जे व्हिडिओ आहेत ते जास्तीत जास्त पालकांपर्यंत शेअर करा. आणि हो, जे जे मी सांगितलं आहे ना ते फॉलो करा, तुम्हाला रिझल्ट नक्की मिळतील. आणि एक विनंती करते की आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers, ते सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.